नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात वर्ल्ड हिंदू प्रेस. प्रथमतः आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज 14 जानेवारी 2025 सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होतोय आणि मुंबईसह जगभरामध्ये मकर संक्रांतीचा उत्साह मोठ्या आनंदात साजरा होतोय. या सणाला दक्षिण भारतीय लोक पोंगल म्हणून साजरे करतात, तर उत्तर भारतातही हा नऊ वर्ष दिन म्हणून साजरा होत असतो. तर पंजाबमध्ये याला लोहडी म्हणून या सणाला महत्त्व प्राप्त आहे. गुजरातमध्ये पतंगोत्सव या सणाच्या निमित्तानं आयोजित करण्यात येतो. आपण आता आहोत मुंबई येथील Republican Party of India Ramdas Athawale गटाच्या मुख्यालयात, केंद्रीय कार्यालयामध्ये. आपल्यासोबत आहेत प्रकाश जाधव सर, म्युनिसिपल मजदूर संघाचे ते सरचिटणीस आहेत. वारसा हक्काचे श्रेय फक्त केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनाच जातं असं वक्तव्य त्यांनी काही वेळापूर्वी त्यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधताना केलं. नेमका काय प्रकार आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेतो. जाधव साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
प्रथमतः आपल्याला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. वारसा हक्काचे श्रेय फक्त केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनाच जातं असं तुम्ही काही वेळापूर्वी म्हटलं, नेमका प्रकार काय आहे?
हो, ते सत्य आहे. मी प्रकाश कमलाकर जाधव, म्युनिसिपल मजदूर संघ या युनियनचा सरचिटणीस. बृहन्मुंबई महानगरपालिकेत घनकचरा व्यवस्थापन खात्यामध्ये साफसफाईचं काम करणाऱ्या सफाई कामगाराला लाड पागे समितीच्या अहवालानुसार या ठिकाणी वारसा हक्क नोकरी मिळते. सेवेमधून सेवानिवृत्त झालेला किंवा सेवेत असताना मृत्यू पावलेल्या वारसाला या ठिकाणी नोकरी देण्याची पद्धत आहे. परंतु इतर खात्यामध्ये सफाईचं काम करणाऱ्या सफाई कामगाराला हा वारसा हक्काचा लाभ मिळत नाही, म्हणून म्युनिसिपल मजदूर संघ या संघटनेने 2011पासून महानगरपालिका, त्याचप्रमाणे केंद्रीय सफाई आयोगाचे अध्यक्ष, सदस्य आणि भारताचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री व म्युनिसिपल मजदूर संघाचे अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले यांच्याकडे या प्रश्नावरती सातत्याने पाठपुरावा करून म्युनिसिपल मजदूर संघ हा शासन स्तरावरती याबाबत आपला प्रयत्न करत होती. 2011पासून 2019पर्यंत आम्ही याचा प्रयत्न केला. त्यावेळेला 2019मध्ये महायुतीचं सरकार होतं आणि या युतीच्या सरकारमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते आणि तत्कालीन समाज कल्याण राज्यमंत्री नामदार अविनाशजी मातेकर यांच्या दालनामध्ये त्यांच्या उपस्थितीत मंत्रालयामध्ये 31/8/2019 रोजी बैठक झाली आणि त्या बैठकीत इतर बृहन्मुंबई महानगरपालिकेतल्या आणि महाराष्ट्रातल्या इतर खात्यामध्ये काम करणाऱ्या सफाई कामगाराला लाड पागे समितीच्या अहवालानुसार या ठिकाणी त्याच्या वारसाला नोकरी मिळाली पाहिजे आणि तीही 2005 पासून सेवानिवृत्त झालेल्या मृत पावलेल्या सफाई कामगाराच्या मुलाला द्यावीत यावी याबाबतची चर्चा झाली आणि ठराव मंजूर झाला. तो ठराव सरकारकडे मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्याचं निश्चित झालं, परंतु त्यानंतर निवडणुकीची आचारसंहिता, निवडणुका झाल्या आणि त्यानंतर कोरोनाची 2 वर्ष गेली आणि त्यामुळे हा ठराव मंजूर होऊन सुद्धा त्याचं परिपत्रक निघालं नव्हतं. ते नंतरच्या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून आणि उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी काढलं. त्या ठरावाला औरंगाबादच्या नगर परिषदेतल्या काही युनियनचे प्रतिनिधी कोर्टामध्ये गेले आणि म्हणून त्याला औरंगाबाद न्यायालयाचा निर्णय असं म्हटलं जातं. त्या ठिकाणी त्यांनी विरोध केला आणि म्हणून हे प्रकरण न्यायप्रविष्ट होतं. त्याचा अंतिम निर्णय 8 जानेवारी 2025 रोजी लागला आणि त्यानंतर युनियनचे काही प्रतिनिधी असे म्हणतात की हा निर्णय आम्ही लावला, आम्ही वकील दिला, आम्ही त्या ठिकाणी दाद मागितली, परंतु मी आपल्या सगळ्या महाराष्ट्रातील आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेतील महानगरपालिकेच्या कामगार कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो की नेते रामदासजी आठवले हे म्युनिसिपल मजदूर संघाचे अध्यक्ष असल्यामुळे आणि भारत सरकारचे केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री असल्यामुळे व पुढे अविनाशजी मातेकर हे महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री झाल्यामुळे सामाजिक न्याय विभागाचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी आपल्या दालनात दिनांक 31/8/2019 रोजी हा ठराव मंजूर केला आणि त्याप्रमाणे आज या ठिकाणी सरकारने स्वतःहून या औरंगाबादच्या युनियन्सनी केलेल्या ज्या तक्रारीच्या विरोधामध्ये सरकारने अपील करून आज न्याय मिळवला आहे आणि एक मार्ग मोकळा झाला की महानगरपालिकेतल्या घनकचरा व्यवस्थापन खात्याव्यतिरिक्त इतर खात्यामध्ये सफाईचं काम करणाऱ्या व सेवानिवृत्त होणाऱ्या आणि सेवेत असताना मृत्यू पावलेल्या कामगाराच्या वारसाला त्याच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे नोकरी देण्याचं मान्य केलेलं आहे. मी एवढंच सांगतो की जे आज सांगतायत की आम्ही केलं आणि ते जे सांगतायत आम्ही वकील दिले आणि म्हणून हे झालं, त्या सगळ्या माझ्या मित्रांना एवढंच सांगतो की हा ठराव 2019 रोजी मंजूर झाला आणि त्याच वेळेला आम्ही महानगरपालिकेतील सर्व कामगारांना आमच्या पत्रकाद्वारे त्यांना सांगितलं होतं की आम्ही या ठिकाणी करून दाखवलं आणि आम्ही विजय मिळवलेला आहे. त्या विजयाचं 8 जानेवारी 2025 रोजी या ठिकाणी शिक्कामोर्तब झालं एवढंच आहे. परंतु याचं सर्व श्रेय नेते रामदासजी आठवले आणि म्युनिसिपल मजदूर संघ यांनाच जातं असं मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय कामगार.
म्युनिसिपल मजदूर संघाने केलेल्या या संघर्षाला अखेर यश आलं आणि वारसा हक्क मिळवण्याचा जो अधिकार होता पालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांना, म्हणजेच तुम्ही जर पाहायला गेलात तर घनकचरा विभागाव्यतिरिक्त बाजार खाते, मलनिस्सारण खाते, देवनार पशु वधगृह आणि अन्य खात्यात काम करणारे सफाई कर्मचारी आहेत. त्यांची संक्रांत गोड झाली आणि त्यांच्या कुटुंबाला एक आनंदमय जीवन जगण्याचा मार्ग मोकळा झाला. मुंबई येथून WORLD HINDU PRESS करता दिनेश मराठे, प्रियांका सिंग, मुंबई. धन्यवाद. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. सदैव आमच्यासोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.